Raver Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील आज रावेर तालुक्यातील मतदारांच्या भेटी घेण्यासाठी सकाळपासून निघाले. मतदारांच्या भेटी घेत असताना अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. मात्र न थांबता त्यांनी थेट मतदारांशी संवाद साधला. यावेळी सोबत असलेले आमदार शिरीष चौधरी यांनी श्री पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे नागरिकांना आवाहन केले. श्रीराम पाटील यांनी रावेर तालुक्यातील भोकरी, केऱ्हाळा, अहिरवाडी, कर्जोत, खानापूर, वाघोड, मोरगाव, खिरवड येथील मतदारांच्या भेटी घेतल्या. प्रसंगी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Mahanews nineteen, Raver.